हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार 4 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. ईश्वरीच्या बाबांना पॅरालिसिस झालाय आणि त्यांना बोलता येत नाहीये आणि कधी बोलता येईल की नाही याचीही शक्यता कमी आहे. तर दुसरीकडे राजेश म्हणजेच राकेश हा अर्णवच्या तावडीतून सुटलाय आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचलाय. मग हे सगळं झालं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव गणपती बाप्पांसमोर हात जोडून उभा राहतो आणि म्हणतो, आजपर्यंत मी फक्त एकदाच तुझ्यासमोर उभा राहिलोय, ते सुद्धा माझ्या आईसाठी, माझी आई बरी व्हावी यासाठी. तेव्हाही तू माझं ऐकलं नव्हतं आणि आज मी ईश्वरीसाठी इथे उभा राहिलोय, मिस इंदोरसाठी येथे उभा राहिलोय. तसं पाहायला गेलं तर आपलं कोणतंच कनेक्शन नाहीये, म्हणून तू माझं कितपत ऐकशील हे मला नाही माहीत, पण मिस इंदोरचं मात्र तुझ्याशी खूप जुनं कनेक्शन आहे, त्यांचा तुझ्यावर खूप विश्वास आहे. म्हणूनच मी तुझ्याकडे हे मागणं मागतोय की मिस इंदोरच्या बाबांना लवकरात लवकर बरं होऊ दे, त्यांच्या आयुष्यावर जे संकट आहे ते दूर होऊ दे, असं म्हणून अर्णव गणपती बाप्पांना विनवणी करत असतो. तर दुसरीकडे ईश्वरी ही सुद्धा गणपती बाप्पांची आरती करत असते आणि गणपती बाप्पांना तिने मागणं मागितलेलं असतं की माझ्या बाबांना लवकरात लवकर शुद्ध येऊ दे, ते कोमातून बाहेर येऊ दे, आणि ती झपाटल्यासारखी देवाची आरतीच करत असते. तर इकडे अर्णव सुद्धा देवबाप्पाची आरती करत असतो. सुप्रिया सुद्धा हॉस्पिटलमध्ये बाबांशेजारी बसून अथर्व शीर्ष पठण करत असते आणि ते लवकरात लवकर शुद्धीत यावे यासाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करते. एकूणच आज गणपती बाप्पांचं विसर्जन असतं आणि गणपती बाप्पांचं विसर्जन होण्याआधी बाबा कोमातून बाहेर यावे यासाठी अर्णव, ईश्वरी आणि सुप्रिया हे देवाला विनवणी करत असतात आणि त्यांची ही प्रार्थना गणपती बाप्पा ऐकतो आणि ईश्वरीचे बाबांच्या हातापायाची हालचाल होऊ लागते आणि ते चक्क डोळे उघडतात. हे पाहून सुप्रियाला आनंदाचा धक्काच बसतो. ती खूप खुश होते. सुप्रिया बाबांजवळ येते आणि म्हणते, अहो मी सुप्रिया, आणि ती लगेचच डॉक्टरांना बोलवायला जाते. इकडे ईश्वरी आणि अर्णवची देवपूजा सुरूच असते. त्याच वेळेस नम्रताचा मोबाईल वाजतो. नम्रता फोन उचलते तर आई तिला सांगते, बाबा शुद्धीत आले, कोमातून बाहेर आले. हे ऐकून नम्रताला खूप आनंद होतो. ईश्वरीने देवाकडे जी प्रार्थना केली ती सफल झाली असं तिला वाटतं आणि ती ईश्वरीला सांगते, ईशू बाबा कोमातून बाहेर आलेत. हे ऐकून क्षणभर तर ईश्वरीचा कानांवर विश्वासच बसत नाही. तिला खूप आनंद होतो आणि ती गणपती बाप्पांसमोर हात जोडते आणि ढसाढसा रडू लागते. बाप्पाने माझी इच्छा ऐकली म्हणून तिला खूप आनंद झालेला असतो. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात आणि ती बाप्पाला म्हणते, मला माफ कर, मी तुला वेठीस धरलं, माझ्या बाबांच्या प्रेमासाठी मी असं वागले, तू मला नक्कीच माफ करशील अशी मला आशा आहे.
इकडे अर्णवचे मामा सुद्धा त्याला येऊन सांगतात की हॉस्पिटलमधून फोन आला होता, ईश्वरीच्या बाबांना शुद्ध आलीये, ते कोमातून बाहेर आले आहे. अर्णवला सुद्धा आश्चर्य वाटतं, गणपती बाप्पांना आपण विनवणी केली आणि त्यांनी आपलं गाऱ्हाणं ऐकलं म्हणून तो खूप खुश होतो. थोड्या वेळानंतर ईश्वरी ही गणपती बाप्पांचं विसर्जन करायला घराबाहेर पडते, तर अर्णव सुद्धा आपल्या घराबाहेर गणपती बाप्पांचं विसर्जन करायला पडतो आणि गणपती बाप्पांचं विसर्जन करून ईश्वरी, नम्रता आणि आत्या हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. त्यांना खूप आनंद झालेला असतो. ईश्वरी आईला विचारते, बाबा काही बोललेत का तुला? तर आई सांगते, नाही, अजून काही नाही बोलले, मला त्यांना भेटूही दिलेलं नाहीये, डॉक्टर त्यांच्या काही टेस्ट करताय. बाबांना शुद्ध आलीये, ते कोमातून बाहेर आले, मग कसल्या टेस्ट हाच प्रश्न त्यांना पडतो. तेवढ्यात सिनियर डॉक्टर तेथे येतात. ईश्वरी विचारते, डॉक्टर बाबा कोमातून बाहेर आले ना, आम्हाला त्यांना भेटायचंय. तर डॉक्टर म्हणतात, आत्ताच ते कोमातून बाहेर आले आहेत, पण आम्हाला त्यांच्या काही टेस्ट करायच्यात, तुम्ही थोडे पेशन्स ठेवा, त्यांना आत्ता नाही भेटता येणार, असं म्हणून डॉक्टर तेथून निघून जातात. सगळ्यांना हाच प्रश्न पडतो की नेमकं काय झालंय. जर बाबा हे कोमातून बाहेर आलेत, शुद्धीत आलेत, मग आपण त्यांना का भेटू शकत नाही, त्यांच्या कोणत्या टेस्ट करायच्या आहे, म्हणून सगळ्यांनाच टेन्शन येतं. तर इकडे अर्णवच्या घरी सुद्धा गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. वल्लरी म्हणते, गणपती बाप्पा यावर्षी तर गेले, पण पुढच्या वर्षी अर्णव आणि लावण्या तुम्ही दोघांनी जोडीने पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पा आले की आपण लगेच सत्यनारायण सुद्धा करून घेऊया. तर मामा म्हणतो, वल्लरी पुढच्या वर्षीचं पुढच्या वर्षी ठरवू, आता नको त्याचं टेन्शन घेऊया. पण त्याच वेळेस अंजलीला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. सगळे खूप घाबरतात. अर्णव म्हणतो, चल आपण ताईला घेऊन आत्ताच्या आता हॉस्पिटलमध्ये जाऊया आणि सगळेजण हे ताईला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. इकडे ईश्वरी ही बाबांना पाहते. बाबा अजूनही बेशुद्धच असतात. बाबांना अजून शुद्ध का आली नाहीये हाच प्रश्न सगळ्यांना पडतो. तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. ईश्वरी विचारते, डॉक्टर बाबा बरे आहेत ना, काय झालं, तुम्ही टेस्ट केल्यात ना? डॉक्टर खूप टेन्शनमध्ये असतात. ईश्वरी विचारते, काय झालंय, तुम्ही का काही बोलत नाही आहात? तेव्हा डॉक्टर सांगतात, तुमचे बाबा कोमातून तर बाहेर आलेत, परंतु त्यांना हाफ पॅरालिसिस झालाय, त्यांची वाचा गेलीये, त्यांना बोलता येणार नाही, हातांचीही हालचाल करता येणार नाही, फक्त पायांची थोडी हालचाल करता येईल. हे ऐकून ईश्वरी, सुप्रिया, आत्या यांना मोठा धक्काच बसतो. आत्या रडत रडत म्हणते, देवा अजून आमची किती परीक्षा घेणार आहे? तर ईश्वरी विचारते, डॉक्टर ते बरी होतील ना, कधी बरे होतील? तर डॉक्टर म्हणतात, अशा केसेसमध्ये काहीच सांगता येत नाही, फिजिओथेरपीचा फायदा होईल, ते बरे होतील, पण कधी बरे होतील हे नाही सांगता येणार, तुम्ही फक्त आशा सोडू नका, असं म्हणून डॉक्टर तेथून निघून जातात.
सुप्रिया ढसाढसा रडू लागते. ईश्वरी सुद्धा आत्याला मिठी मारून रडू लागते. आपल्याबरोबरच हे का होतंय हा प्रश्न त्यांना पडतो. त्याच वेळेस अर्णव अंजलीला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो. तो डॉक्टरांबद्दल विचारपूस करतो तर मामा म्हणतो, आपल्या प्लॅनप्रमाणे झालंय, आता तुला ईश्वरीबद्दल बोलता येईल. तर ईश्वरी ही बाबांच्या रूममध्ये येते. बाबांनी डोळे उघडलेले असतात पण ते काहीच बोलत नाही, त्यांची काही हालचाल सुद्धा होत नाही. ईश्वरी म्हणते, बाबा तुम्ही असे का झोपलाय, चला माझ्याबरोबर, तुम्ही मला वचन दिलं होतं, आज तुम्ही माझ्याबरोबर घरी याल, तुम्ही मला फसवलंय, तुम्ही हट्टी आहात तर मी सुद्धा तुमची मुलगी खूप हट्टी आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता उठा, चला माझ्याबरोबर, असं म्हणून ईश्वरी ढसाढसा रडू लागते. ती बाबांचा हात हातात घेते आणि म्हणते, बाबा मला हाक मारा, माझ्याशी बोला, तुम्ही असे का वागताय, तुम्हाला मी या अवस्थेत नाही पाहू शकत, म्हणून ईश्वरी रडू लागते. त्याच वेळेस नर्स तेथे येते आणि म्हणते, तुम्ही नका काळजी करू, तुमचे बाबा लवकरच बरे होतील, असे पेशंट बरे होतात, पण आता त्यांना आराम करू द्या, तुम्ही बाहेर जा. ईश्वरी रडत रडतच बाहेर जाते. त्याच वेळेस तिला अर्णव आणि अंजली दिसतात. अंजलीची तब्येत खराब आहे हे तिच्या लक्षात येतं आणि ती विचारते, ताई काय झालं तुम्हाला? तर अंजली सांगते, हल्ली मला असं खूप होतंय, डोकं गरगरतं, चक्कर येते. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे रागारागाने पाहते. अर्णव तिच्याशी काहीच बोलत नाही आणि ताईला घेऊन तेथून जातो. ताईला नेमकं काय झालं असेल हाच प्रश्न ईश्वरीला पडतो. तर इकडे राजेश याला अर्णवने बांधून ठेवलेलं असतं, त्याचे हातपाय बांधलेले असतात, तोंडातसुद्धा कपडा असतो. तोंडातला कपडा बाजूला करण्याचा प्रयत्न राजेश करतो पण ते त्याला काही जमत नाही. तो खूप प्रयत्न करतो आणि कसाबसा आपल्या एका बोटाने तोंडातला कपडा बाजूला करतो आणि श्वास घेतो तेव्हा त्याला कुठे बरं वाटतं. इकडे अंजलीला ॲडमिट केलं जातं तेव्हा अर्णव तिची काळजी घेत असतो. मामा तेथे येतो आणि म्हणतो, मी आता अंजलीची काळजी घेतो, आपल्या प्लॅनप्रमाणे सगळं झालंय, जोपर्यंत तो राकेश आपल्या तावडीत आहे तोपर्यंत तू ईश्वरीकडे जा आणि तिला सगळं काही सांगून टाक. ईश्वरीने अंजलीची तब्येतसुद्धा पाहिली, त्यामुळे ती अंजलीला काहीही विचारायला येणार नाही आणि आपला प्लॅन सक्सेसफुल होईल. अर्णव म्हणतो, हो मामा, असंच करावं लागेल. ईश्वरी ताईला काहीच विचारायची नाही आणि आपली साथसुद्धा देईल. असा विचार करून अर्णव हा ईश्वरीला शोधायला बाहेर येतो. त्याला रिसेप्शनला ईश्वरी दिसते आणि तो म्हणतो, मिस इंदोर, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय, काहीतरी सांगायचंय. ईश्वरी चिडून म्हणते, अर्णव सर, मला तुमच्याशी एक शब्दही बोलायचं नाहीये, तुमचं काहीही ऐकून घ्यायचं नाहीये. अर्णव ईश्वरीला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ईश्वरी त्याचा एक शब्दही ऐकून घेत नाही. त्यामुळे अर्णवला मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव हा ईश्वरीच्या मागे मागे चक्क बाबांच्या रूममध्ये जाणार. तेव्हा ईश्वरी चिडून म्हणेल, सांगा काय बोलायचे तुम्हाला ते बोला. तेव्हा अर्णव हा ईश्वरीला सांगेल की राजेश आणि राकेश हे दोघे त्याच वेळेस तेथे राजेश पोहोचणार. तो अर्णवच्या तावडीतून सुटून तेथे पोहोचलेला असेल आणि म्हणेल, हो मीच आहे राकेश नाईक. मग आता अर्णव हा राकेश समोरच त्याचं सत्य ईश्वरीला सांगू शकेल का? ईश्वरी त्याच्यावर विश्वास ठेवणार का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.